बचपन में मैं बहुत खेलता था गोट्या और आज खाता हूँ श्रीखंड के भर भर के वाट्या. कधीतरी खातो वाटाणा पनीर, पण खाल्ल्यासारखं वाटत नाही, कारण बारक्यापणीचं जेवण आताचं जेवण लय वेगळं. बारक्यापणी कसं खेळून खेळून आपलं जेवण करायचं आणि आता नुसतं जेवण करायचं, काम करायचं, झोपायचं, उठायचं, आंघोळ करायची, कामाला जायचं, परत घरी यायचं, जेवायचं. कुठलं खेळणं कुठलं काय, सगळं चुलीत गेलं. बचपन ते बचपन. एकदा मोठा माणूस झाला, संसाराला लागला की संपलं. मी माझं मत सांगत नाही हो, मी फक्त बचपन माझं सांगतो, बाकी सगळं काय असेल ते तुमचं सांगतोय, कारण माझं लग्न नाही झालं, तुमचं झालंय. बघा आता संपला दिवस.